नमस्कार, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी अर्चना सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि कन्यापूजन हा आजचा महत्त्वाचा विषय आहे आपला. फक्त कन्यापूजनाने नऊ ग्रह आपले शुभ फळ देऊ लागतील. हो, आजचं थंबनेल तुम्ही बघितलंच असेल. जर तुम्ही कन्यापूजन करताय तर कन्यापूजन हा फक्त एक विधी किंवा उपाय नसून नवरात्रींच्या नवदेवींचा हा आत्मा आहे. मातेचा अखंड आशीर्वाद फक्त या एका उपायात दडला आहे. म्हणूनच ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत कधीच कन्यापूजन केलेले नाहीये किंवा कन्यापूजन करणार आहात असा निर्णय घेत आहात तर अभिनंदन, कारण माता लक्ष्मीनेच तुम्हाला किंवा माता दुर्गेने किंवा माता कुलदेवीने, तुम्ही काहीही म्हणा, जी माता आहे आपली आई भगवती, तिनेच तुम्हाला हा संकेत दिलेला आहे की तुम्ही कन्यापूजन करावं. तुम्ही काहीही नाही केलं नवरात्रीमध्ये, काही करू शकला नाहीत, कोणते उपाय, मंत्र, स्तोत्र किंवा पारायण, दुर्गा सप्तशतीचे अध्याय, काहीही गोंधळून घाबरून जाऊ नका. जर तुम्ही 9 दिवस काही केलेलं नाहीये तर कन्यापूजनाचा हा जो दिवस आहे, अनेक जण अष्टमीला करतात, अनेक जण नवमीला करतात, पण कन्यापूजनाने तुम्ही आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. तो कसा काय तेच नेमकं बघणार आहोत, तोच विधी जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया की आपण आजच्या विषयामध्ये कसे नवग्रह स्ट्रॉंग करणार आहोत. आणि बऱ्याच जणांच्या घरी कन्यापूजन हे दरवर्षी होतच असतं, पण त्यांना देखील माहीत नाहीये की नेमकं कसं आपण एकाच या विधीद्वारे समस्त नवदेवींचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. एवढंच नाही तर नवग्रह पॉवरफुल करू शकतो, पॉझिटिव्हिटीने त्या नवग्रहांना आकर्षित करू शकतो. तर या एकाच विधीद्वारे समस्त नवदेवींचा आशीर्वाद आपण आज प्राप्त करून घेणार आहोत. त्याचबरोबर यावर्षी यंदा नवीनच प्रथम कन्यापूजन करण्याचा निर्णय जे घेत आहेत त्यांच्यासाठी तर ही सुवर्ण संधीच आहे. आता अनेकांच्या घरात बघा अष्टमीला कन्यापूजन असते, तर अनेक जणांच्या घरामध्ये नवमीला कन्यापूजन करतात. कोणत्याही दिवशी करा तुम्ही, अष्टमीला किंवा नवमीला, पण हे उपाय जे मी तुम्हाला सांगणार आहेत अगदी छोटे छोटे उपाय आहेत, ते तुम्ही न विसरता करायचे आहेत. सर्वसाधारणपणे कन्यापूजन करताना आपण 10 वर्षांच्या आतील सर्व छोट्या छोट्या मुलींना घरी बोलवत असतो, आमंत्रण देत असतो. रीतसर आमंत्रण हे द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, जेव्हा या कन्या छोट्या छोट्या ज्या घरात येत आहेत आपल्या, साक्षात देवी मातेचं नवदुर्गेचं स्वरूप म्हणून, आई भगवती माता कुलदेवी म्हणून तर तेव्हा काय स्टेप बाय स्टेप विधी करायचे आहेत जेणेकरून तुमचे ग्रह स्ट्रॉंग होतील आणि प्रत्येक कृतीद्वारे कोणता ग्रह स्ट्रॉंग होणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग लिहून घ्या, कारण विसरायला नको आणि दरवर्षी आपल्याला या गोष्टी लक्षात देखील ठेवायच्या आहेत. पण तत्पूर्वी प्रथमच आपला व्हिडिओ बघताय किंवा रोज व्हिडिओ पाहता, सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर अशाच साध्या सोप्या उपायांसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचं बेल बटन प्रेस करा आणि हो, आजचा कन्यापूजनाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. प्रत्येक गृहिणीपर्यंत हा विषय पोहोचला पाहिजे. नवग्रह हे आपल्या किचनमध्येच आहेत. नवग्रह हे आपल्या घरातूनच, घरी बसूनच आपण करू शकतो ठीक, पण ते माहीत हवंय कसं, कोणत्या प्रकारे, तेच तुमच्याशी नेहमी मी शेअर करत असते. चला आपल्या विषयाकडे वळूया. आता ज्या मुलींना आपण घरी बोलवलेलं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट ती करायची न विसरता, ते म्हणजे पाण्याने स्वच्छ त्यांचे चरण आपल्याला धुवायचे आहेत, मग पुसायचे आहेत ते स्वच्छ. यालाच पाद्यपूजन असं म्हटलं जातं. या पाण्याने, जे पाणी आपण पाय धुण्यासाठी वापरणार आहोत, या पाण्याने तुमचा चंद्रग्रह पॉझिटिव्ह होणार आहे. त्यांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतल्याने चंद्रग्रह मजबूत होणार आहेत. ज्यांना ज्यांना मानसिक त्रास होतो किंवा सतत मूड स्विंग्स होतात, चिडचिड होते, कधी आनंदी असतात किंवा अनेक डिप्रेशनसारखे वाईट विचार येतात मनामध्ये, निगेटिव्ह विचार येतात थोडक्यात, तर त्या सगळ्यांसाठी चंद्रग्रह मजबूत करणं हे अतिशय महत्त्वाचं ठरतं, हे लक्षात घ्या. खूप महत्त्वाचा विषय आहे हा, कारण अनेक जण मानसिकरित्या खूप कमकुवत आहेत. मनाला त्यांच्या सतत काही ना काही चुटपुट लागलेली असते किंवा कोणी काही थोडं जरी बोललं तरी त्यांना खूप वाईट वाटतं, त्यांचं मन हे दुःखी होतं, हर्ट होतं. त्यासाठीच चंद्रग्रह मजबूत करायचा आहे. यासोबत दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही त्यांना तिलक लावणार आहात, तिलक लावता तेव्हा तुमचा मंगळ खूप चांगला होतो. हो, जेव्हा लाल कुंकवाचा तिलक लावणार आहोत त्यामध्येच आपल्याला केसर थोडंसं मिक्स करायचं आहे. केसर नसेल तर काही हरकत नाही आहे, तुम्ही तसाच कुंकवाचा तिलक लावायचा आहे आणि त्यासोबतच पुन्हा एकदा चंद्रग्रह चांगला होतो. कसा? तर त्या अक्षदा ज्या आहेत, अखंड तांदूळ, तर ते आपण कपाळी अक्षदा लावत असतो तिलकासोबत. आता तिसरी गोष्ट म्हणजे कन्यापूजन करताना तिलक वगैरे लावल्यानंतर जर लाल कलावा तुम्ही जर त्या मुलींच्या हातामध्ये बांधला तर तुमचा मंगळ ग्रह पॉझिटिव्ह होऊन मजबूत होतो. त्यानंतर तुम्हाला तो पॉझिटिव्ह फलं प्राप्त करण्यासाठी तयार होतो. जेव्हा तुम्ही हे विधी करत असता लक्षात घ्या, भाव शुद्ध हवा आहे, मन अंतकरण निर्मळ ठेवायचं आहे. साक्षात आई भगवतीच्या नऊ रूपांची पूजा करत आहोत हीच भावना मनामध्ये ठेवायची आहे. जरी तुम्हाला माहीत झालेलं आहे की प्रत्येक कृतीद्वारे प्रत्येक ग्रह स्ट्रॉंग होत आहे, पण ही भावना मनात न ठेवता फक्त सेवा करत आहोत, हा सेवा भाव महत्त्वाचा आहे.
त्यानंतर तुम्ही जेव्हा भोजन ग्रहण करायला बसवणार आहात कन्यांना, तेव्हा तुमचे 3 ते 4 ग्रह अतिशय प्रसन्न होतात, त्वरित प्रसन्न होतात. तर ते कोणते? जेव्हा आपण बघा हलवा बनवतो, शिरा, अनेक ठिकाणी याला हलवा म्हणतात, किंवा मग कोणत्याही प्रकारचा गाजराचा किंवा अजून भोपळ्याचा हलवा अनेक ठिकाणी बनवतात, दुधी भोपळ्याचा हलवा वगैरे. तर त्याद्वारे गुरुग्रह आपला पॉझिटिव्ह होतो, मजबूत होतो. नंतर आपण जो पदार्थ बनवतो ती म्हणजे चण्याची भाजी. हे जे चणे आहेत, काळे ब्राऊन कलरचे जे चणे आहेत, हे साक्षात शनिदेवांचं प्रतीक आहे. आणि जेव्हा ही भाजी बनवली जाते तेव्हा शनिग्रह खूप पॉझिटिव्ह होतो, शनिदेव प्रसन्न होतात. त्याचबरोबर आपण गव्हाच्या पुऱ्या बनवतो तेव्हा सूर्यग्रहासोबतच बृहस्पतीसुद्धा चांगला होतो, कारण गहू हे सूर्य व गोल आकार म्हणजे बुध, यामुळे आपल्याला खूप चांगले अनुभव येऊ लागतात. त्याचबरोबर बघा अनेक ठिकाणी खीर बनवली जाते, तर यामुळे शुक्रदेव शुभफल देतात. जेव्हा छोट्या छोट्या कन्यांना तुम्ही हातावरती गुलाबाचे, मोगऱ्याचे अत्तर लावता आणि मग त्यानंतर त्यांच्या आवडीचे छोटे छोटे तुम्ही गिफ्ट्स त्यांना देत असता, तर यामुळे काय होतं, हे जे उपहार आपण त्यांना देतो, अत्तर लावतो किंवा अनेक ठिकाणी गजरा वगैरे दिला जातो, तर यामुळे शुक्रग्रह लगेचच स्ट्रॉंग होतो. शुक्रग्रह तुम्हाला चांगले रिझल्ट द्यायला लगेचच सुरुवात करू लागतो, कारण शुक्रग्रह हा असा ग्रह आहे जो खूप पटकन नाराज होतो आणि खूपच पटकन खुश देखील होतो. म्हणूनच स्त्रियांसारखाच हा शुक्रग्रह आहे, यासाठीच शुक्रग्रह हा स्त्रियांशी रिप्रेझेंट करतो, लेडीजसोबत या प्लॅनेटला जोडलं जातं. आणि आता सर्व कन्यांचे पूजन झालेले आहे, त्यांचं जेवण झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही त्यांच्या पाया पडता, त्यांच्या चरणाचा आशीर्वाद घेता, त्याचबरोबर घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींच्या देखील पाया पडता. असं केल्याने, कन्यांच्या पाया पडल्याने तुमचा केतुग्रह चांगला होतो. हो, केतुग्रह मजबूत होतो. आणि फक्त पाया पडू नका, तर जेव्हा त्या जातात, घरी जात असतात त्यांच्या, तेव्हा प्रत्येकीकडून आशीर्वादाचा हात आपल्या डोक्यावर जरूर ठेवून घ्यायचा आहे. यामुळे साक्षात माता भगवतीचा, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सगळ्यांना त्रास होणारा असा राहू ग्रह. राहू ग्रहाबद्दल देखील आपल्याला बोलायचं आहे. आता आपण जे सप्तधान्यांचा घट बसवलेला आहे, त्या घटातून, ज्या बीजातून ते छोटे छोटे अंकुर आलेले आहेत, छोटे गवत किंवा ती पानं उगवलेली आहेत, तर ते हळूच वरचेवर एक एक घेऊन ते कन्येच्या हातामध्ये किंवा कानाला अडकवायचे आहेत. थोडा वेळ जेवताना वगैरे ते तुम्ही अडकून घ्यायचं आहे. त्यानंतर जेवढ्या पण ज्या कन्या आलेल्या आहेत त्या सगळ्यांना तुम्ही हे कानामध्ये एक एक गवताची काडी अडकवायची आहे. तुम्ही कल्पना पण करू शकणार नाहीत की इतकी चांगली रेमेडी काम करते, हा उपाय इतका चांगला काम करतो. राहू जो काही निगेटिव्ह इम्पॅक्ट देत होता, राहूचा त्रास होत होता, तो सगळा बंद होतो, स्थगित होतो आणि राहू हा पॉझिटिव्ह परिणाम देऊ लागतो. आणि आता जाता जाता बुधग्रह बघूया पुन्हा एकदा कसा ठीक करता येईल, कारण बुधग्रह हा वाणीचा कारक आहे. म्हणूनच तुम्ही मोठमोठ्याने कन्यापूजन करताना माता भगवतीचा जय जयकार करायचा आहे, नवदुर्गांची नावं घ्यायची आहेत, मोबाईलवरती छानसा मंत्र लावून कन्यापूजन करायचं आहे. आणि यासोबतच हिरव्या रंगाची वस्तू, हिरव्या बांगड्या, हिरवी टिकली किंवा हिरवी कोणतीही वस्तू तुम्ही त्यांना दान म्हणून द्यायची आहे. यामुळे बुधग्रह स्ट्रॉंग होणार आहे. या फक्त एकाच दिवसात तुम्ही नवग्रहांसोबत कुलदेवीचा आशीर्वाद, मनोवांछित इच्छा पूर्ण करण्याचा मार्ग मोकळा करू शकता. कळत नकळतपणे आपल्या अनेकांना आजपर्यंत हे माहीत नव्हतं. मला कमेंटद्वारे जरूर सांगा की किती जणांना वाटलं की हा खरंच हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जर मनापासून वाटलं असेल तर कमेंटमध्ये ओम श्रीम कुलदैवताय नमः किंवा आई कुलदेवीचा जय जयकार जरूर करा आणि लाईक करा जाता जाता व्हिडिओ, आणि आपल्या बऱ्याच मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम मी तुमच्याकडे सोपवते. चला तर मग अशाच लाल किताबातील पुढच्या उपायासोबत भेटूया, जे हवन करताना काय काय आपल्याला उपाय करता येतील, आहुती म्हणून कशा प्रकारे आपण कोणती मनोवांछित इच्छा पूर्ण करू शकतो ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.